लोकसभा निवडणुकीत एमआयएम पक्ष आपला उमेदवार अहमदनगरमध्ये निवडणूक रिंगणात उतरवेल का, हे जाणून घेऊयात एमआयएमचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांच्याकडून. तर आता आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले तर परवेज अशरफी. नमस्कार सर, news today twenty four मध्ये तुमचं स्वागत. आता सुद्धा लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, तर अहमदनगरमध्ये एमआयएम पक्ष आपला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवणार आहे का, काय सांगाल?
अ, सर्वात पहिले तर आपलं धन्यवाद की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची भूमिका मांडण्याचा आम्हाला अ, हॅलो,
आवाज येतोय सर, बोला.
हा, आमची भूमिका मांडण्यासाठी आपल्या चॅनलद्वारे आपण त्यासाठी आपला धन्यवाद. विषय असा आहे की आम्ही अहमदनगर दक्षिण लोकसभा संदर्भात माननीय maharashtra प्रदेश अध्यक्ष आणि खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्याकडं सगळी डिटेल्स पाठवली आहे. अ, उमेदवार आणि अहमदनगरमध्ये कोणत्या पद्धतीने काय काम चालू आहे, तर त्यांच्या नक्कीच आता त्याचे सदा डिसिजन जे आहे ते स्वतः घेणार आहे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, इम्तियाज जलील साहेब आणि कार्याध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब हे डिसिजन घेणार आहेत. आता त्यांनी सांगितलं की निवडणूक लढवायची तर आम्ही लढू, जर त्यांनी सांगितलं की नाही तर मग ते सांगतील, तो आदेश आमच्यासाठी फायनल राहील.
जर वरिष्ठांच्या निर्णयावर तुमचं हे चालणार आहे, पण जर वरिष्ठांनी ठरवलं की ही निवडणूक लढायची, नगरच्या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं, पण मग तुम्ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढणार जर ठरलं तर?
आता मॅडम तुम्ही आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की maharashtraचा जो राजकारण आहे सगळं गढूळ राजकारण झालं आहे, सगळे ढवळाढवळ झाली आहे. जो व्यक्ती जो व्यक्ती सकाळी राष्ट्रवादीमध्ये असतो, संध्याकाळी तो भाजपचा झेंडा हातात घेतलेला असतो. ही सगळी जी ढवळाढवळ आहे याच्यामध्ये ना सामान्य जनता खूप नाराज झाली आहे. म्हणजे या लोकांना विकासाचा असो किंवा बाकीच्या maharashtraची प्रगती असो, देशाची प्रगती, याच्या याच्यापेक्षा जास्त स्वतः कसं भ्रष्टाचारपासून वाचणार याच्यासाठी हे लोक इकडून तिकडं तिकडून इकडं जाऊ राहिले. परंतु आपण पाहिलं की औरंगाबाद maharashtraमध्ये एकमेव असा जिल्हा जिल्हा किंवा लोकसभा क्षेत्र असा आहे औरंगाबाद, जिथं खासदार इम्तियाज जलील साहेब जे एम आय एमचे खासदार आहेत, तो जो पॅटर्न त्यांनी राबवला आहे औरंगाबादमध्ये विकास आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे, हाच पॅटर्न आम्ही घेऊन जनतेसमोर अहमदनगरमध्ये पण जनतेसमोर येणार आहे.
तुम्ही आता सांगितलं की औरंगाबादमध्ये एम आय एमला चांगलं यश मिळालंय, तिकडे एक चांगली फळी निर्माण केली आहे, पण मात्र एम आय एमनं अहमदनगर जिल्ह्यात तेवढं यश मिळवलं नाहीये, त्याचं काय कारण आहे? नेमकं पुढील तुमची काय वाटचाल असेल, कसं करणार अहमदनगर जिल्ह्यात?
अहमदनगर जिल्ह्यामध्ये मॅडम आपण फक्त एकच निवडणूक लढवली, ती म्हणजे मागील विधानसभाची, आणि आपला जो कॅन्डिडेट होता एम आय एमचा कॅन्डिडेट, तो तिसऱ्या नंबरवर होता. आणि आपल्या माहितीसाठी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपले चार ते पाच ग्रामपंचायत सदस्य आणि मेंबर्स आहेत. आणि अहमदनगर दक्षिणमध्ये राहुरी झाला, शेवगाव झाला, पाथर्डी झाला, नेवासा झाला, कर्जत जामखेड झाला, इथं ऑलरेडी आपलं युनिट जे आहे ते काम करतोय. आणि नक्कीच हे सगळं इम्तियाज साहेबांच्या आणि खासदार ओवैसी साहेबांच्या आदेशानंतर हे सगळे लोक ॲक्टिव्ह होऊन ॲक्टिव्ह होऊन एम आय एमचे जो कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण पूर्ण ते ताकदीने लढणार, यांना सगळ्यांना मदत करणार ते.
अच्छा, बरं, एम आय एमचं जे संघटन आहे ते अहमदनगर जिल्ह्यात कशा प्रकारे सध्या कार्यरत आहे याबाबत काय सांगाल?
मॅडम, अहमदनगरमध्ये अहमदनगर शहर बरोबर पूर्ण अहमदनगरचे जेवढे तालुके आहेत सगळीकडे आपले प पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत जे प फक्त आदेशाची वाट पाहत आहे का ज्या वेळेस अहमदनगरचा लोकसभाचा कॅन्डिडेट डिक्लेअर होईल किंवा इम्तियाज साहेब आणि असद साहेब जे ऑर्डर करतील की आपल्याला अहमदनगर लोकसभा लढवायची, की ते सगळे लोक ॲक्टिव्ह होणे त्या उमेदवारासाठी काम करणार आहेत.
अच्छा, म्हणजे वरिष्ठांनी सांगितलं तर ही निवडणूक तुम्ही लढणारच आहात नगरमध्ये.
नक्कीच नक्कीच, आम्ही ते डिटेल ऑलरेडी दिलेले ते त्यांना.
पण मग ही हां पण मग ही निवडणूक तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढवणार का? आणि सध्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत किती विकास झाला याबाबत काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आता मी जे पाहिलं ना अहमदनगर दक्षिणमध्ये पाहिलं तर सगळ्यांचे तोंड फक्त एकच आहे का विकास झाला, विकास झाला म्हणजे काय झाला, तर म्हणे फक्त उड्डाणपूल झाला, हेच एक एकमात्र विकास आहे. परंतु उड्डाणपुलासाठी जे आता सध्याचे लोकसभाचे खासदार आहेत दक्षिणचे, यांच्या प्रयत्नातून न होता मागील जे खासदार आणि आमदार अहमदनगरचे होते यांनी पाठपुरावा केला, अहमदनगरच्या जनतेने पाठपुरावा केल्यानंतर तो विका उड्डाणपूल झालेला आहे. उगीच कोणी आपला श्रेय लाटण्याचा ह्याच्यात प्रयत्न करत आहे. आणि अहमदनगरमध्ये जो आम्ही निवडणूक लढवणार आहे ते आम्ही दंगलमुक्त अहमदनगर जिल्हा हा एक आमचा महत्त्वाचा विषय असणार आहे. कारण आपण पाहिला की मागील काही दिवसात अहमदनगरमध्ये काही लोक राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि राजकीय फायद्यासाठी अहमदनगरमध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग अहमदनगरचा विकास जर करायचा असेल तर सगळ्यात पहिले जे पहिला पहिला जो होता की सगळे लोक गुन्हे गोविंदांनी राहत होते, तसंच अहमदनगरला परत त्या दिशेने वाटचाल देणं गरजेचं आहे. त्यासाठी अहमदनगरमध्ये दंगलमुक्त अहमदनगर हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहे.
अच्छा, अहमदनगर जिल्ह्यात जी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय त्यावर तुमचं काय मत आहे? आणि हिंदुत्वाच्या नावाखाली जे राजकारण होतंय त्याचा या आताच्या लोकसभा निवडणुकीत काही परिणाम होईल का, काय वाटतं?
अहमदनगरमध्ये काही मोजकेच असे लोक आहेत जे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा फक्त एकच मुद्दा आहे का त्यांना त्या धार्मिक तेढ निर्माण केल्यानंतर राजकारणामध्ये कसा फायदा होईल. त्यांना ते हिंदूंशी आणि मुस्लिमांशी काही घेणं देणं नाही आहे. फक्त राजकारण करायचं, ध्रुवीकरण करायचं. ध्रुवीकरण केल्यानंतर कोणाला फायदा होतो हे सगळ्या देशाला माहिती आहे. जेव्हा कोणत्या एरियामध्ये हिंदू मुस्लिम दंगल होती किंवा हिंदू मुस्लिमांचं ध्रुवीकरण होतं, याचा फायदा कोणाला होतो हे सगळ्या देशाला माहिती आहे. तर हा ध्रुवीकरण होऊ नये याच्यासाठी आमचा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रयत्न आहे. आणि जे हिंदुत्वाचा विषय आहे की कोणी हिंदुत्वाच्या नावावर राजकारण करत आहे किंवा ते मुद्दा घेऊन पुढे येत आहे, सध्या विकास, अहमदनगरचे दंगलमुक्त अहमदनगर ह्या हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. आणि शेतकरीचा मुद्दा एक आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, धनगर आरक्षणाचा आहे. ज्या सरकारने मराठा आरक्षण जे आहे ते अजून दिलं नाही आहे, धनगरांना फक्त गाजर दाखवलं आहे. तर हे सगळे महत्त्वाचे मुद्दे, हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहे.
तुम्ही आता वेगवेगळे मुद्दे सांगितले, पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता राज्यातील महायुती सरकारनं लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच अहमदनगरचं जे नाव अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेतलाय, तर त्याचा काही परिणाम या मतांवर होईल का या निवडणुकीत?
हे जे नाव नामांतरांची जी मंजुरी आत्ताची युती सरकारने दिली, याच्या यामुळं अहमदनगर शहरचा जो अहमदनगर जिल्ह्याचा जो मूळ अहमदनगरी आहे तो नाराज आहे. फक्त काही लोकांना खुश करण्यासाठी आणि विशेष विशेष म्हणजे धनगरांना आरक्षण देण्यासाठी हे अकार्यक्षम आहे. यांना धनगरांना आरक्षण द्यायचं नव्हतं, म्हणून या समाजाला खुश करण्यासाठी त्यांनी अहमदनगरचा नामांतरांचा त्यांना नामांतर केला ची मंजुरी दिली. एक विषय. दुसरा विषय की बारामती मतदारसंघामध्ये या युती युतीला युती सरकारला बारामती मतदारसंघामध्ये या नामांतरांचा फायदा व्हावा म्हणून या लोकांनी अहमदनगरचा नामांतरांचा विषय समोर आणला आणि त्याला मंजुरी दिली आहे. आणि नक्कीच हा जो विषय आहे कोर्टामध्ये टिकणार पण नाही आहे.
नक्कीच तुम्ही तुमची भूमिका मांडताय. आणखीन एक प्रश्न होता की नगर दक्षिणमध्ये भाजपचे सुजय vikhe आणि राष्ट्रवादीकडूनच संभाव्य उमेदवार निलेश लंके यांच्यात चुरशीची लढत होणार आहे, तर याकडे तुम्ही कसं पाहता आणि जर एम I एमचा उमेदवार या निवडणुकीत उतरवला तर याचा कोणाला फायदा होईल, काय वाटतं?
एम I एमचा उमेदवार जेव्हा याच्यामध्ये असणार आहे तर नक्कीच याचा फायदा एम I एमलाच होणार आहे. कारण लोकांना पर्याय पाहिजे. लोकांनी हे जे गढूळ राजकारण आहे, ढवळाढवळीचं राजकारण आहे, कोणी सकाळी सकाळी एका पक्षात असतो, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात जातो, हे राजकारणाने लोक वैतागले. आणि सगळ्या जनतेने पाहिलं आहे की एम I एमच एक असा पक्ष आहे जो पक्ष कोणाच्याही बा बाजूला कधीच गेला नाही आणि ते विचाराची आणि तत्वाची लढाई बरं आहे. आणि सगळ्यांनी औरंगाबादचा पॅटर्न पाहिला आहे आणि औरंगाबादचा पॅटर्न घेऊनच आम्ही महाराष्ट्रामध्ये जनतेसमोर जाणार आहे.
नक्कीच तुम्ही आता सांगितलं की एमआयएम हा पक्ष तत्वाशी हे करणार आहे, तत्वानुसार काम करणार आहे, पण नागरिकांमध्ये कुठेतरी एमआयएम पक्षाबद्दल भाजपची बी टीम म्हणून अशी ओळख झालेली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आता दहा वर्ष झाले मॅडम आम्ही ऐकतोय की बी टीम आहे, बी टीम आहे, परंतु आपण अहमदनगर शहरापासून तर स्टेटपर्यंत पाहिलं आहे की मागील महानगरपालिकेमध्ये जनतेने न शिवसेना आणि भाजप नको होती म्हणून congress राष्ट्रवादीला मतदान दिलं आणि congress राष्ट्रवादीने मिळून भाजपचा म महापौर बसवला. म्हणजे आता सांगा की अहमदनगर महान महानगरपालिकेमध्ये बी टीम कोणती? दुसरी गोष्ट की अहमदनगर maharashtra मध्ये लोकांनी भा भाजप नको होती म्हणून congress राष्ट्रवादीला मतदान दिलं आणि भाजप हेच राष्ट्रवादी फोडून भाजपमध्ये गेली, शिवसेना फोडून भाजपमध्ये गेली, congress फोडून भाजपमध्ये गेली. आता असं झालंय का congress सगळे काँग्रेसी भाजपमध्ये झाले आणि आम्ही कुठं बी टीम राहिलो? आम्ही तर हाय पहिल्यापासून एकच ए ए टीम आहे आणि एमआयएम फक्त एकच अशी एकमेव पक्ष आहे जो आजपर्यंत ए टीम म्हणून काम करत आहे. आणि औरंगाबादमध्ये आम्ही वीस वर्षाचा खासदार सेना सेना भाजपचा वीस वर्षाचा खासदार आम्ही मागच्या लोकसभेमध्ये हरवला आहे आणि एम आय एमचा खासदार तिथून निवडून आला आहे. मग आम्ही बी टीम कशी आहे? आता त्यांना जनता आपण त्या सगळ्या पक्षांना हे प्रश्न विचारावे की तुम्ही ज्या एम I एमला बी टीम म्हणत होते, पण तुमचेच लोक एक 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 करून भाजपमध्ये जायला लागले, मग आता बी टीम तुम्ही आहे का आम्ही?
नक्कीच तुम्ही बी टीम संदर्भात खुलासा केलाय आणि एकंदरीतच एमआयएम पक्षाबाबत लोकसभा निवडणुकीसंदर्भात तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल news today twenty फोरच्या वतीनं तुमचे धन्यवाद.